मी आता तुम्हाला महिन्याचं सांगते तुम्हाला. समजा आपल्याकडं म्हणजे आपला 50 रुपये पगार आहे, तर 50 रुपयाचा वापर कसा करायचा, म्हणजे मी तो आमच्या पगारात मी तुम्हाला सांगते कसं करते ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला बचत आता म्हणजे कसं काय काय जणांना समजत नाही ना की काय करावं, एवढं कर्ज आहे, एवढी म्हणजे कसं घराचं एवढं कसं भागवायचं. तर त्यातनं मी तुम्हाला सांगते की 50 रुपयाचं मी तुम्हाला उदाहरण दिलं आहे, तर नक्की पहा शेवटपर्यंत. आणि फोटो कसा वाटतो बघा.
नमस्कार, मी अंजली. अजून एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर मस्तपैकी बघितलं तुम्ही बोंबलाची एक सांबार असा बनवलेला मसाल्यामध्ये आणि मस्त, मला खूप आवडतं सुकी मच्छी. आणि कंटिन्यू मटण मच्छीच चालू होतं. तर मिस्टर पण सकाळी बोलत होते की मच्छी आणू की चिकन आणू की मटण आणू. ते बोलले अजिबात नको, कारण कंटाळा आला होता, कारण सुकी मच्छी जरा बरी लागते. तर बोलली बोंबील घेऊन या. तर बोंबलाची पण एकच लाचची पिशवी मिळाली, तर ती आणली. पण त्याच्यात दोन मोठे बटाटे पण आणलेले, तर इथेच पडलेत अजून. मोठे बटाटे त्याच्यामध्ये टाकले आणि मस्तपैकी वाटण करून बोंबलाची चटणी बनवली. नंतर आराम वगैरे केला. आणि आता तुम्हाला रेशनिंगचे तांदूळ दाखवते. रेशनिंगचे तांदूळ म्हणजे आम्ही रेशनिंगचे तांदूळ खात नाही, पण मिस्टरांना बोलली की आता हे दाखवते. दादा इकडे. तर हे मी तुम्हाला दाखवते बघा, हे 60 रुपये किलो तांदूळ. हां, आणि हे रेशनिंगचे तांदूळ त्यांना बोलली बघूया खाल्ल्यानंतर मुलांनी, तर जा तिकडे मी दाखवाय बोलते. तर छोटा मुलगा आहे माझा, तो खायला मागत नाही, कारण कसं सगळ्याची सवय झाली पाहिजे आपल्याला. म्हणजे कसं सांगता येत नाही माणसाला कधी कसे दिवस येतील, मग त्याच्यासाठी कसं बॅलन्स राहिलं पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. आम्हाला सवय आहे, पण मुलांना कसं आता त्यांना कसे हे तांदूळ खायची सवय झाली. तर आम्ही कधी कधी ह्याच्यापेक्षा पण आणतो, पण आता विचार केला की त्यांना बोली जाऊन घेऊन तर या, बघूया ना. असे दळण वगैरे करायचं असतं तेव्हा मैत्रीण देते असे कधी कधी रेशनिंगचे तांदूळ त्याची भाकरी भाजायला. तर बोलली आता ह्याचा भात करून बघूया कसा होतो तो, आणि चांगलाच होतो भात. मी केला होता एक दोन वेळा काय, आणि पहिले आम्ही हेच खायचो तांदूळ. आणि बघूया आता मी परत आणलेत आता, तर बघूया कसे होतात ते. तर चांगला लागतो ना भात, त्यात काय ह्याचं हे पण पुलाव पण चांगला होतो, बिर्याणी पण चांगली होते. दे इकडं बघू, हे काय मस्त तर आहे आणि जुनं आहे ना, हे काय जुनं आहे चांगला. आणि हे 60वाले, पण चांगला भात होतो याचा पण, हे पण चांगलेच आहेत, हेच वापरणार आता मी. हे ब्लॅकने भेटतात 22 रुपयाने रेशनिंगवर.
आणि रेशन कार्डवर काय माहिती नाही कितीला भेटतात ते, पण ब्लॅकने 22 रुपयाने मिळाले. किती फरक पडला, 60 आणि 22. शेवटी आपल्याला
आहेत. हा भात खाल्ला की आणि हा भात खाल्ला काय सेमच आहे. शेवटी काय आपलं पोट भरल्याशी कारण.
ही बोंबलाची मस्तपैकी रस्सासारखी ही ट्राय करून बघा, छान लागते मसाल्यातली. कांदा आहे, लिंबू आहे, चपाती आणि हे डाळ खिचडी. तर मस्तपैकी आता जेवण घेतं, नंतर मग आपण बोलूया.
बनवते थोडी चहा आणि फ्रीज ऑलवेज साफच आहे अजून मस्तपैकी, कारण कशी घाण होण्यापेक्षा ना आपण थोडं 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 म्हणजे कसं माझ्या मिस्टरांनी शिकवलं ते, जास्त एकदम पसारा ठेवण्यापेक्षा कसं नेमकाच ठेवायचा आणि कसं सांगा नेमकाच ठेवून कसं म्हणजे कसं स्वच्छ पण राहतं आणि त्यात ते गावावरून डबे वगैरे आणलेत ना तर बरं पडतं मला. आणि अजून काय हे काय मी हे नाही केले, काय पेप्स्या भरल्यात बघा, पेप्स्या भरपूर आणलेल्या आहे, मला आवडतात ह्या पेप्स्या बघा. तर त्या मला आवडतात. पण आता मी चहा पिणार आणि आता चहा ठेवते आणि मस्तपैकी आपण बोलत बसूया. संध्याकाळ झालं की लाईटचा प्रकाश येतो सगळा. संध्याकाळ झालं की कसा चहा लागतोच मस्त, तरतरी येते कामांना. लाईटचं काय असं काय माहिती, लाईटला काय झालं? इकडचा बल्ब ना काढून ठेवलाय ना मी, ट्यूबलाईट लावायची इकडे, आणि तिकडे बेडशीट वाळत घातल्यात, 10-12 बेडशीट अजून हे करायचे, धुवायचे. कंटाळा केला आता. काय करायचं. माझ्या एकटीसाठी चहा फक्त, बाकी कोण नाही. मिस्टर ऑफिसला, मुलं काही चहा नाही पित माझे. चला चहा बनते मस्त. त्यांचं एकच आहे असं, हँडल जरा सरकलं की लगेच भांड पडतं.
बदलणार कशी पण ही भांडी? हां, तर या सगळ्या गोष्टीत ना आपण बोलतो ना बचत बचत बचत, त्यात आपलं पण मन मारून राहायचं नाही, कारण करतो आपण मुलांसाठीच, पण कसं आहे त्यात कसं आपण आपलं विसरत जातो की बापरे माझ्या मुलांचं कसं होईल हे ते असं विचार करतो आपण, पण कसं मग त्यात आपलं जीवन निघून जातो आणि आपण कसं आपलं वय एकदा वाढत गेलं की त्या कशा आपल्या हौशी मौशीत सगळ्या राहून जातात त्या. त्याच्यापेक्षा बघा, समजा मी एक तुम्हाला उदाहरण देते, 50 रुपये आहेत ना, तर त्यातले 25 रुपये तुम्ही तुमच्या घर संसारासाठी वापरा. म्हणजे कसं त्यात हे होतं, म्हणजे कसं किराणा माल आला, तुमचं लाईट बिल, सिलेंडर हे ते सगळं आलं, आणि उरले 25 रुपये, त्यात तुम्ही 15 रुपये बचत ठेवा. ठीक आहे, 15 रुपये बचत ठेवा आणि उरले किती, 10 रुपये. 10 रुपयातले 5 रुपये तुम्ही स्वतःसाठी वापरा आणि 5 रुपये आहेत ना इतरांची काही देणी घेणी असतील ना त्याच्यासाठी वापरा. म्हणजे 15 रुपयात तुम्ही काय काय करू शकता. आता ते मी 50 रुपयाचं उदाहरण दिलंय, 15 रुपयात तुम्ही काय काय करू शकता. म्हणजे बचत, त्यात BC येते, LIC येते, अजून खूप काही आहे तशा. ते 15 रुपये तुम्ही तुमचे इन्व्हेस्ट करा आपल्या मुलांसाठी, पण 5 रुपये मात्र स्वतःसाठी वापरा. असे जीवन कसं वन्स मोर नसतं, एकदाच मिळतं.
चिकन आणलेलं आहे, तर आता साधी सिंपल बिर्याणी बनवते.
इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्याला हळद लावून मी स्वच्छ केलं होतं आणि बस त्याच्यावर एक लिंबूचा ज्यूस आणि त्याच्यानंतर जो रेडीमेड मिळतो ना आपला चिकन बिर्याणी मसाला, तर यांनी मटन बिर्याणी आणला होता, तर मटन बिर्याणी ॲड केला मी तो. आणि त्याच्यानंतर आपले घरचे मसाले पण मी ॲड केले, हळद पावडर, गरम मसाला पावडर थोडासा, आणि ही प्युअर म्हणजे तिखट असते ना मिरची पावडर ती आहे. याच्यामध्ये कोणतेही गरम मसाले वगैरे ॲड नाहीत. चवीनुसार मीठ घेतलं, जाडं मीठ आपलं थोडंसं घेतलं, कारण त्या मसाल्यामध्ये कसं मीठ असतं ना त्याच्यासाठी. आणि बस चांगलं मिक्स करून मग मी याला मॅरिनेट करायला ठेवते. तांदूळ मी उमलायला ठेवले होते, ते पण मी अर्धा किलोच घेतले होते. चिकन जेवढं चिकन घेतलं तेवढंच तांदूळ घेतलं, कारण चिकन थोडं जास्त पाहिजे होतं, पण सेम सेम घेतलं दोन्ही, कारण त्याच्यामध्ये कांदा वगैरे सगळं येणार होतं. तर बस आता त्याच्यानंतर मी पाणी उकळून घेतलं, त्याच्यामध्ये ॲड केला जो उंबरलेला तांदूळ होता तो बासमती. आणि त्याच्यानंतर जे लिंबू ॲड केलं होतं ना मी ज्यूस, तेच मी लिंबू आता याच्यामध्ये ॲड करते. आणि चवीनुसार मीठ पण मी ॲड केलं होतं, थोडीशी कलरसाठी हळद, कारण कलर काय आपल्या घराकडे म्हणजे घरात नव्हते त्याच्यासाठी कलरचा काय जास्त असंही येत नाही, त्याच्यामुळे काही कलर नसतं. जेव्हा आता एकदा बनवले होते बिर्याणी त्याच्यासाठी मी कलर आणले होते, त्याच्यानंतर काही मी कलर आणले नव्हते. कांदे कापून घेतले होते 7-8 जवळजवळ, उभे चिरून घेतले होते बिर्याणीसाठी लागतात तसे. राईचं तेल घेतलं आहे, कढईमध्ये आणि तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदे ॲड केले उभे चिरलेले. आता हे चांगले लालसर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला लसूण मी घेतलेत 10-12 पाकळ्या अशा जाडसर अशा, तर त्या ठेचून घेतल्यात मी. आपल्याला म्हणजे तुम्हाला जर पाहिजे असेल अशी जर साधी सिंपल बनवणार असाल तर प्रत्येकाचं कसं वेगळं वेगळं असतं ना, आपल्या दिमागाने कसं आपण शेवटी बनवतच असतो, आपल्याला पटेल तसं. जसं की आता मी कसं मसाला तो आणला रेडीमेड, पण आपण आपल्या घरचे मसाले वापरलेच ना शेवटी. तर बरं त्याच्यासाठी मी बोलते तुम्हाला की याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट पाहिजे तर ती पण ॲड करू शकता तुम्ही. तर मी लसूण ॲड केली जाडसर अशी. त्याच्यानंतर जो आपण चिकन ठेवला होता मॅरिनेटसाठी तर तो मी ठेवायचा, आपल्याला जेवढं जमेल तेवढं ठेवायचं, निदान 10-15 मिनटे तरी ठेवायचं मसाला आतमध्ये, म्हणजे पूर्ण चांगले मुरेपर्यंत, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आणि बस ते ॲड केलं, थोडंसं पाणी ॲड करते मी. आणि त्याच्यानंतर टोमॅटो 2 घेतलेत मी, बघा मोठ्या फोडी करून घेतल्या टोमॅटोच्या. आणि बस त्याच्यानंतर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर मी चांगलं शिजून घेणार याला. एका साईडला भात पण शिजतो आपला, पाणी जास्त घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कसं तांदूळ पूर्ण आपला शिजून निघला की मग तांदूळ पाणी काढून मग त्यातलं मी तांदूळ थंड करायला ठेवणार, म्हणजे भात आपला थंड करायला ठेवणार. तांदूळ पण शिजला आहे आपला, आता त्यातलं पाणी काढून मी ते थंड करायला ठेवते. चिकन पण शिजलं आहे आपलं चांगलं मस्तपैकी, ग्रेव्ही पण चांगली जरा तयार केली. आणि बस आता त्याच्यानंतर आता आपण लेअर लावून घेऊया. तर सगळं मी पहिलं हॉलमध्ये घेऊन जाते. आणि बस टोपाला आपल्याला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं, जसं आपल्याला आवडेल तसं लावून घ्यायचं. तर मी तेल लावून घेते, राईचंच तेल घेते लावून, म्हणजे कसं करपण्याचे आपला सुका कढीपत्ता, सुका पुदिना आहे ना, तर तेल लावून झाल्याच्यानंतर तो आपल्याला तळाला लावायचा आहे. म्हणजे कसं करपला तर ते करपेल आणि करपत नाही तरी पण जर करपला तर. आणि कसं जे त्याचा जो सुगंध येतो ना पूर्ण बिर्याणीला कढीपत्ता आणि पुदिन्याचा, तो एक नंबर होता. तर नक्की तुम्ही ट्राय करा. असा जर बनवणार असाल ना चिकन बिर्याणी किंवा फिश बिर्याणी, सोयाबीन पुलाव वगैरे, तर असा बनवा तुम्ही छान सुका, म्हणजे सुका सुकून ठेवा, छान एकदम स्वाद येतो. बस आता एक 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 असे लेअर लावून घेते. चिकन लावायचं, आता भात लावला आहे, त्याच्यानंतर चिकन ॲड करायचं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. आणि मस्तपैकी बनला होता परफेक्ट एकदम. आणि तर बस सगळे लेअर लावून घेतलेत मी. आणि आता आपण बस गॅसवर तवा तापत ठेवला आहे आणि आता त्याच्यावर नेऊन ठेवूया आपण गॅसवर, म्हणजे तव्यावर. आणि 20 मिनटे, 15-20 मिनटे ठेवून द्यायचं मीडियम फ्लेमवर आणि वरती वजनदार काहीतरी ठेवायचं. तर बस आता 20 मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते आपली बिर्याणी कशी झाली. मस्तपैकी वाफ येते आणि एकदम मस्तपैकी झाली होती. थोडी ग्रेव्ही कमी पडली पण छान झाली होती. तर नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडली ही बिर्याणी तर.
आता सगळी मी मिक्स करून घेते. आता आपल्याला पाहिजे तर तुम्ही एका साईडने पण असं करू शकता, पण मी मिक्स करून घेते, कारण एका साईडने पण काढली जाते आणि मिक्स पण केली जाते, तर मी मिक्स करून घेते. तर वाफा बघा कशा मस्त येत आहेत.
Leave me, baby, don't wanna fall again. This just hurt me. Just think about it, think about it.
बघू शकता मस्तपैकी गरम गरम चांगला दम लागला. आता 15-20 मिनिटं ठेवलं होतं मी मीडियम फ्लेमवर आणि आता बिर्याणी आपली मस्त तयार झाली. आणि आता याच्याबरोबर मस्तपैकी कांदा वगैरे घेऊन एन्जॉय करतो. कसं वाटला व्हिडिओ नक्कीच. आता ताटं वाढायला घेते. हा, आणि तो पुदिना आणि हा सुकून ठेवलेला तो घेतला होता, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ॲड केला याच्यामध्ये. आणि वाफ येते बघा मस्त. मस्त. तर चला आता आम्ही हे असे ताटं वाढून घेतो आणि मस्तपैकी गरम गरम एन्जॉय करतो.
मी नाही खाणार आहे.
हा, हात भाजला. मजा गोल गोल फिरतोय. फॅन लावू, जाऊ दे चला, गरमी वाढली हो आता. चला आता मस्तपैकी एन्जॉय करतो. तुम्ही पण या जेवायला आणि असे ट्राय करून.